बातमी आहे, वारकरी महामंडळ स्थापन करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. महामंडळाचे मुख्यालय पंढरपुरातही असणार आहे. महामंडळाला पन्नास कोटी रुपयांचं भाग भांडवल दिलं जाणार आहे. कीर्तनकार वारकऱ्यांना वैद्यकीय मदत, विमा कवच हे देखील दिलं जाणार आहे. या संदर्भातली महत्त्वाची घोषणा आज मुख्यमंत्र्यांनी केली आहे.
वारकरी संप्रदायाच्या पायीवारीमध्ये ज्या काही आवश्यक गरजा आहेत, म-, वा-, पत्राशेडमध्ये दर्शनबारी असेल, पासष्ट एकर असेल, चंद्रभागा असेल, ह्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करून वारकरी संप्रदायाशी, अ, जी, अ, सेवा करण्याची वृत्ती म-, त-, आज आम्हाला दिसून आली आहे, त्याबद्दल आम्ही खरोखर एक, अ, संतुष्ट आहोत. वारकरी संप्रदाय की एक, अ, वारकरी संप्रदायाची क-, अ, कळकळ असणारा मुख्यमंत्री मिळालेला आहे. त्याच्या, त्याची का जी आर पाहिलं आत्ता हातात लागलेला आहे आणि त्याच्यासाठी सविस्तर अशी वारी झाल्यानंतर पौर्णिमेनंतर त्याचा क्रायटेरिया ठरवला जाईल आणि त्यात प्रामुख्यानं कशा पद्धतीनं तो महामंडळाचा आराखडा आखला जाईल याची एक सु-, अ, स-, सुनियोजित चर्चा माननीय मुख्यमंत्री साहेब आमच्याशी करणार आहेत.
तर वारकरी महामंडळाच्या महत्त्वाच्या प्रस्तावित योजना काय आहेत ते आपण पाहतोय. वारकरी संप्रदायाच्या अडीअडचणी प्रश्न सोडवणे, सर्व पालखी सोहळ्यांच्या मार्गाची सुधारणा करणे, स्वच्छता, आरोग्य, निवारा सुविधांसाठी आर्थिक तरतूद करणे, आषाढी कार्तिकी वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांना सुरक्षा विमा कवच हे देखील दिलं जाणार. वारकरी भजनी मंडळाला भजन कीर्तन साहित्याकरता अनुदान दिलं जाणार. तर कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन, सन्मान योजनाही दिली जाणार आणि राबवली जाणार. आषाढी कार्तिकी वारीसाठी दिंड्यांना दरवर्षी सानुग्रह अनुदान दिलं जाणार. तर पंढरपूर, देहू, आळंदी, मुक्ताईनगर, सासवड, पिंपळनेर, त्र्यंबकेश्वरचा विकास करणे हे देखील यात अंतर्भूत आहे. पैठण, कोल्हापूर संस्थान, शेगाव, तारकेश्वर, भगवानगड इत्यादी क्षेत्रांचाही विकास होणार आहे. परंपरेनं महिन्याची पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांना पेन्शन योजना सुरू करणं हे देखील यात प्रस्तावित आहे.